राज्यात पावसाचं दमदार पुनरागमन झालं असून अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यासोबतच मासिक पाळीतल्या रजेसाठी केंद्रानंच आदर्श धोरण आखावं असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय. तसंच लंडनमधल्या शिवरायांच्या वाघनखांबद्दल इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी मोठा दावा केलाय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 9 जुलै, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. राज्यात पावसानं दमदार हजेरी लावली असून पुण्यासह सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आज धुवाधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्राला ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून राज्यात सक्रिय झालेला आहे. त्यामुळे मुंबईसह कोकणात गेल्या 2 दिवसांपासून बरसणाऱ्या पावसानं आणखी वेग घेतलेला आहे. कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट तर कोकणात अनेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात सुद्धा काही ठिकाणी संततधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, कोल्हापूर, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उर्वरित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता कायम आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महिलांसंबंधीची. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या काळात देण्यात येणाऱ्या रजेसंदर्भात आदर्श धोरण आखण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं काही सूचना केलेल्या आहेत. यावेळी केंद्र सरकारनं विविध राज्य आणि भागधारकांसोबत चर्चा करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. तसंच याबाबत न्यायालय कोणत्याही प्रकारचे धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाहीत, तरीही आम्ही महिला कर्मचाऱ्यांना रजा देण्याचा निर्णय घेतला तर त्याचे सुद्धा परिणाम हे विपरीत होऊ शकतात. याचा मोठा फटका कर्मचाऱ्यांनाच बसू शकतो. कदाचित नोकरी देणारे त्यांना रोजगार सुद्धा देणार नाहीत असं न्यायालयानं नमूद केलंय. मासिक पाळीच्या काळात महिला कर्मचाऱ्यांना रजा मंजूर केली तर त्यांच्या रोजगाराचा वाटा कसा काय वाढेल हे आम्हाला सविस्तरपणे सांगा, अशा सूचना सुद्धा न्यायालयानं याचिका करताना दिलेल्या आहेत. याबाबत केंद्र सरकारनं निर्णय घेणं अपेक्षित असून याबाबत न्यायालय कसल्याही प्रकारचा आदेश देऊ शकत नाही असंही यावेळी कोर्टाकडनं सांगण्यात आलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिवरायांच्या वाघनखांची. राज्य सरकार लंडनहून शिवरायांची वाघनखं परत आणण्यासाठी प्रयत्न करताय. यासाठी मोठा खर्च सुद्धा येणार आहे. मात्र यापूर्वी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी त्या वाघनखांबद्दलचा एक महत्त्वाचा दावा केलाय. इंद्रजित सावंत यांच्या मते लंडनमध्ये 6 वाघनखं आहेत आणि त्यापैकी एकच देशात परत आणून फसवणूक केली जाते. नेमकं त्या वाघनखांबाबत सावंत काय म्हणाले आहेत, ऐकूयात.
खरं तर त्या वाघनखा शिवाजी महाराजांच्या नाही आहेत असं मी म्हणत नाही. मला 19 जून 2024 रोजी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम की ज्या ठिकाणी ती वाघनखं आहेत त्याचे डॉक्टर ट्रस्टम हंट नावाचे डायरेक्टर आहेत. डायरेक्टर म्हणजे संचालक, तो मुख्य असतो, त्यांचं पत्र आहे. त्या पत्रामध्येच त्यांनी मला अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या अगोदर सुद्धा मला पत्रव्यवहार झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. पण मला असं वाटलं की आपल्या शासनाकडे काहीतरी पुरावे असतील म्हणून मी ह्यांच्याशी पत्रव्यवहार केला तर ह्यांच्याकडे सुद्धा काही पुरावे नाहीत. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की जी वाघनखं 1971ला त्यांच्या संग्रहालयात गेलेली आहेत ती जुनी वाघनखं नाही आहेत. 1971ला गेलेली वाघनखं ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत याविषयीचे कोणतेही पुरावे त्या संग्रहालयाकडे उपलब्ध नाहीत. एक नंबर. दोन नंबर, अशी ही जी गोष्ट आहे ती त्यांनी ज्या वेळेला आपले हे मंत्री गेलेले होते ड्रेस वगैरे वाघनखं काढून वगैरे, त्यावेळेला ते करार करताना त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शासनाला, आपल्या महाराष्ट्र शासनाला सांगितलंय की अशी वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत आणि याच्याविषयी कुठलीही अनसर्टनिटी आहे, म्हणजे याच्याविषयी कुठली निश्चितता नाही आहे, हे त्यांनी त्याच वेळेला त्यांना सांगितलंय. तिसरी गोष्ट, ज्या ठिकाणी ही डिस्प्ले होणार आहेत वाघनखं महाराष्ट्रात त्या ठिकाणी स्पष्टपणे मोठ्या अक्षरात त्यांनी लिहायचं आहे की ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत. एवढं सांगून सुद्धा जर शासन खर्च करत असेल कोट्यावधी रुपयाचं आणि 3 वर्षासाठी आणणार आहेत, म्हणजे ही उसनी वाघनखं आणणार आहेत लोनवर, लोन ॲग्रीमेंटच त्याचं, त्या ॲग्रीमेंटचं नावच लोन ॲग्रीमेंट आहे. शिवाजी महाराजांच्या नसणाऱ्या गोष्टीसाठी तुम्ही एवढे कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये का खर्च करताय, हा एक माझ्याकडे प्रश्न आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे आयुष्मान भारत योजनेची. आता एकत्रित आयुष्मान भारत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही 1 जुलै 2024 पासनं राज्यातल्या सर्व नागरिकांना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच पिवळे व केशरी तसंच पांढऱ्या रंगाच्या शिधापत्रिका धारकांना सुद्धा या योजनेतनं 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार हे घेता येणार आहेत. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओम प्रकाश शेटे यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सध्या देशातल्या सुमारे 12 कोटी कुटुंबांना सरकारी आणि खासगी रुग्णालयात 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचारांची सुविधा मिळते.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हवामान विभागाची. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरात अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं असून वाहतूक सेवा कोलमडली आहे. मात्र यामध्ये हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या कुलाबा इथल्या प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्राला या मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवता आलेला नाही. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्रानं मुंबईत सोमवारी काही तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज वर्तवला होता, तर गुरुवारपर्यंत हलका पाऊस असेल असंही सांगितलं होतं. त्यामुळे मुंबईकर हे या मुसळधार पावसाबाबत अनभिज्ञ होते. मात्र रविवारी रात्रीपासूनच पाऊस सुरू असल्यानं पावसानं केवळ 6 तासात 300 मिलीमीटर्सची नोंद केली आहे. त्यानंतर घाईघाईत हवामान विभागानं सोमवार दुपारनंतर रेड अलर्ट जारी केला आणि मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा दिला. त्यामुळे आता हवामान विभागाचा कारभार हा वराती मागणं घोडा असल्याची भावना व्यक्त करण्यात येते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. T20 world cup पार पडल्यानंतर आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICCची वार्षिक बैठक जुलै महिन्याच्या अखेरीस होणार आहे. या बैठकीत पुढील ICC अध्यक्षपदाची चर्चा होणार नसली तरीही येत्या नोव्हेंबर महिन्यात नव्या अध्यक्षांसाठी निवडणूक होणार आहे. या बैठकीत अध्यक्षपदाच्या निवडणुकीची कालमर्यादा हे औपचारिकरित्या ठरणं हे अपेक्षित आहे. या दरम्यान ICC अध्यक्षपदासाठी जय शहा यांना प्रमुख दावेदार मानलं जात आहे. यामुळे जय शहा यांच्याकडे जगभरातल्या क्रिकेटची सूत्र येण्याची शक्यता आहे. मात्र BCCIचे सचिव जय शहा यांना याबद्दल निर्णय घेण्यास अद्यापही 3 महिने बाकी आहेत. तसेच त्यांनी अद्याप याबाबत कोणतंही स्पष्ट उत्तर दिलेलं नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे डोक्यामध्ये होणाऱ्या उवांसंबंधीची. डोक्यात वेगवेगळ्या कारणांमुळे उवा होऊ शकतात. पावसाळ्याच्या दिवसात तर ही समस्या मोठ्या प्रमाणात जाणवते. पण सध्या अमेरिकेत डोक्यात उवा वाढण्याचं एक वेगळंच कारण पुढे आलेलं आहे. हे कारण ऐकून तुम्हाला कदाचित धक्काही बसू शकतो, कारण हे चक्क सेल्फीमुळे डोक्यात उवांचं प्रमाण वाढत असल्याचं एका अभ्यासातल्या निष्कर्षातनं समोर आलंय. विशेष म्हणजे डोक्यात उवा होण्याचं हे प्रमाण तरुण तरुणींच्या मध्ये सर्वाधिक आहे. जेव्हा एखाद्या उवा असलेल्या व्यक्तीचं डोकं हे दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्याला स्पर्श करतं तेव्हा दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्यात उवा स्थलांतरित होतात. याच पार्श्वभूमीवर जेव्हा सेल्फी घेण्यासाठी तरुण तरुणी आपली डोकी जवळ घेऊन फोटो काढतात तेव्हा त्यांच्या डोक्यात अशा प्रकारे उवांची देवाणघेवाण होते, असा दावा ब्युनस आयर्समधल्या कीटक आणि कीटनाशक संशोधन केंद्राचे संशोधक फेडरिको गेलॉसी यांनी केलेल्या अभ्यासातल्या निष्कर्षात करण्यात आलेला आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.